आणि आता बातमी आहे नाशिकमधून अजित पवार यांच्या संदर्भातली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं नाशिकमधील सहा जागांवरती दावा केलेला आहे. इगतपुरी, सिन्नर, दिंडोरी, देवळाली, कळवण या मतदारसंघांवरती अजितदादांचा दावा आहे. आम्हाला नाशिकमधील सहा जागा मिळतील असा विश्वास Chhagan Bhujbal यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
इगतपुरीचा सुद्धा उमेदवार हा आम्ही त्यांना दिला निवडून आणलेला आहे. सात सात ठिकाणी जे आहे निश्चितपणे आहे. त्या परत आणखीन मालेगावची एक नवीन सीट जी आहे ती घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. ठीक आहे, शहरामध्ये आम्हाला नाही मिळायचं, आम्हाला तिकडे मिळणार आहे. म्हणजे आमच्यावर काय अन्याय काय होणारच नाही आहे. आम्ही दहा वर्ष तिकडे काम केलं, पंकज भुजबळ, समीर भुजबळ, तुम्ही पाहिलं असेल ते प्रचंड मोठं प्रशासकीय संकुल जे बांधलेलं आहे वरती आणि वेगवेगळ्या इमारती आहेत. नस्तनपूरचं प्रचंड मोठं मंदिर निर्माण झालेलं आहे. मग ते गणपती असेल, गणेश विसर्जन असेल, काय मुस्लिम समाजाचा एक जुलूस असेल, त्यांनी बोलवलं तर जाणार. मग त्यातून काही तुम्ही असं इन्फरन्स काढण्याची आवश्यकता नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.